नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये भुवनेश्वरी फोन करते आणि म्हणते, दुर्गे झाली का तयारी? दुर्गे म्हणते, होय ताई, होतच आली आहे. भुई म्हणते, तू तिकडची तयारी कर, आम्ही सुनबाईच्या स्वागतासाठी घरची तयारी करतो. काही झालं तरी त्यांना उद्या यावंच लागणार. आता मात्र दुर्गेचा चेहरा पडतो. अक्षरा घरी जाते, विद्याला फिरवत म्हणते, आई आई आई, मी आज खूप खुश आहे. विद्या म्हणते, अक्षू अगं या अवस्थेत असं नाही करायचं. अक्षरा म्हणते, आई मी अधिपतींना भेटले, आम्ही खूप बोललो, खरंच मला खूप बरं वाटतं, आज मला खूप आनंद होतोय. बाबा तुम्ही मला जे दहा दिवस दिले होते मी त्याच्या पहिलेच सगळं पूर्ण केलं. आता मी अधिपतींना लवकरच बाळाची बातमी देणार. दुर्गी आणि भुई दिव्याईला नमस्कार करत असतात. तेवढे आजी येते आणि म्हणते, भुये मी नैवेद्य आणला. ती म्हणते, आई मी दाखवला की मागाशी. आजी म्हणते, अगं होय, त्या शाळेमध्ये पोराढोरांचे वर्ग सुरू होत आहेत ना, म्हणून मी स्वतःच करून आणलाय. भुई हसून म्हणते, बरं बरं दाखव, चांगलंच आहे. आणि दुर्गीला विचारते, अधिपती आले नाही बघ कुठे आहेत ते. आजी म्हणते, थांब दुर्गे, तो घरात नाही आहे. भुई विचारते, का काय झालं? आजी म्हणते, तो म्हणाला आईसाहेबांना सांग मी पुढं होतोय, त्या शाळेतल्या पोराढोरांसाठी खेळणी बिळणी घ्यायची नवं. भुई म्हणते, खेळणी आम्ही तर सगळी व्यवस्था लावली होती, होय की नाही दुर्गे? दुर्गे म्हणते, होय ताई. आजी म्हणते, होय ते खरं आहे, पण तो म्हणला आईसाहेब पोराढोरांसाठी एवढं सगळं करतायत, मी बी काहीतरी खेळणी घेतो नवं म्हणून गेलाय. भुवनेश्वरी स्माईल करत म्हणते, बरं बरं. आजी म्हणते, भुये आपल्याला निघायचं आहे ना शाळेत उद्घाटनासाठी? भुवनेश्वरी म्हणते, नाही आम्ही नाही येत, आम्ही घरीच थांबतोय. आजी म्हणते, तू का नाही येणार? तुझ्या मनासारखं नाही झालं, तुला हे पटलं नाही? भुई म्हणते, नाही नाही आम्हीच परवानगी दिली, पण आम्हाला सुनबाईचं जंगी स्वागत करायचं ना म्हणून. त्या घरला येतील तेव्हा घरी कोणी नको का? आजी म्हणते, अगं घरात आहे ना नोकर चाकर, पाहिजे तर आपण दोघी लवकर येऊ. अगं तू नाही तर उद्घाटन कोण करणार? ती म्हणते, आई अधिपती करतील, आणि आम्ही केलं काय त्यांनी केलं काय एकच आहे. आई तू जा आणि सुनबाईच नाही घरला घेऊन ये. आजी म्हणते, ठीक आहे. ती निघून जाते. दुर्गी पण जायला लागते. भुई म्हणते, दुर्गे तू कुठे निघालीस? तुला पण जायचं काय उद्घाटनाला? दुर्गी म्हणते, नाही ताई, ती तू चालली होती म्हणून मी चालले. ती म्हणते, ठीक आहे चल आता कामाला लागूया. अधिपती उद्घाटन करतो. विद्या म्हणते, जावे बाप्पू अभिनंदन. अधिपती म्हणतो, आमचं कसलं अभिनंदन, सगळं मास्तरीबाईंनी केलं, त्यांनी मनावर घेतलं म्हणून एवढं सगळं झालं. विद्या म्हणते, अक्षू आता तरी सगळं बोलून टाक. अक्षर म्हणते, अधिपती आपल्यामध्ये खूप गैरसमज झाले, पण माझं तुमच्यावर जीवापाड प्रेम आहे. तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, ठीक आहे, जे झालं ते झालं, त्याविषयी नको आपण बोलायला. मी खूप मूर्खासारखे वागले, चिडले, घर सोडून गेले.
मी इगोर घेतलं आणि घर सोडलं, हीच माझी सगळ्यात मोठी चूक आहे. अधिपती म्हणतो, नाही हो, माझी पण चूक झाली, उलट तुम्हीच आम्हाला माफ करा. मान्य आहे, आमच्या मनामध्ये आईसाहेबांचं वेगळं स्थान आहे, ते कुणी घेऊ शकत नाही, पण तुमचं पण वेगळं स्थान आहे, ते पण कुणी घेऊ शकत नाही. हात जोडून म्हणतो, मला माफ करा. अक्षरा हात खाली घेते. विद्या म्हणते, अक्षू सांग. अक्षर म्हणते, अधिपती आपण आईबाबा होणार आहोत. तर तो काय म्हणल्या? ती म्हणते, आपण आईबाबा होणार आहोत. भुवनेश्वरी जयत तयारी करत असते. दुर्गी म्हणते, ताई तू जायला हवं होतं. भुई म्हणते, आणि इथं कुणी तयारी केली असती? दुर्गी म्हणते, मी पण ताई तू जायलाच पाहिजे होतं आणि उद्घाटन तुझ्याच हस्ते व्हायला पाहिजे होतं. पण भुई इग्नोर करते आणि म्हणते, "ए, तिथं माळ सोड की. दुर्गी म्हणते, ताई तुला कळतंय ना व ती मास्तरीन कशी वागायली? ती तुला हळूहळू सगळ्या गोष्टीतून बाजूला काढायली बघ आणि तुझ्याशी गोड गोड बोलून तुझ्या हातातली सत्ता काढायली बघ. आणि रागात म्हणते, स्वतः या घरची मालकीण व्हायली. भुवनेश्वरी हू हू करत असते आणि म्हणते, त्यांनी काही फरक पडत नाही, या घरची मालकीण होऊ दे नाहीतर नको होऊ देऊ. आता आमचं लक्ष एकच आहे, सुनबाईने घरला यायला पाहिजे आणि आमचं लग्न व्हायला पाहिजे. बाकी तोंड कमी चालव आणि हात जास्त चालव. अधिपती मोठ्याने हसत म्हणतो, आपण आईबाबा होणार? अहो तुम्ही सांगितलं नाही आम्हाला. अक्षर रडत म्हणते, मी जेव्हा घर सोडलं ना तेव्हाच कळालं मला. अधिपती म्हणतो, पण मला आत्ता कळलं. विद्या आणि बाबांच्या पाया पडत म्हणतो, मला आत्ता कळालं, एवढे का रागवले? मास्तरीबाई आता आमची तुमच्याबरोबर कमिटी आहे. अक्षर म्हणते, कमेंटमेंट. तो बोट करत म्हणतो, कमेंटमेंट. आता सगळेच खळखळून हसतात आणि अक्षर अधिपती एकमेकाला मिठी मारतात. दुर्गी म्हणते, ताई अगं त्या मास्तरीने अधिपतीला सांगितलं ती आई होणार आहे. भुवनेश्वरी म्हणते, मग त्यात काय एवढं, कधी न कधी कळणारच आहे. ती म्हणते, ताई पण आपल्याला लपवायचं होतं. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे निघाले का ते? तेवढे चारुहास पळत येऊन म्हणतो, अक्षर आणि अधिपती आलेत. दोघं दारात येतात. भुवनेश्वरी म्हणते, या सुनबाई, सूर्यवंशी घरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. अक्षर म्हणते, मॅडम किती छान सजवलं घर, thank you, खरंच thank you. अधिपती अक्षराला बेडरूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, ओळखली का ही आपली खोली? अक्षर हसून म्हणते, मग? तो म्हणतो, इथे बसा आणि इथून फक्त ऑर्डरी सोडायच्या. तुम्ही आम्हाला लय आनंदाची बातमी दिली. मी काय म्हणत होतो, तुमच्यासारखी एक गोड गोड परी पाहिजे. आपण आपल्या संसाराचे किती स्वप्न बघितले होते. अक्षर म्हणते, मला पण तुमच्यासारखा गोड मुलगा पाहिजे. तो म्हणतो, येऊ दे की मग एकाच वेळेस पेढा आणि जिलेबी. अक्षर हसून म्हणते, तुमचं काही पण अधिपती, दोन दोन. तो म्हणतो, हेच हेच लाजणं आम्ही लय मिस केलं. अक्षर म्हणते, मी पण खूप मिस केलं. तो म्हणतो, काय? ती म्हणते, हेच गोडं गोडं गारं गारं फुलामधील मध. बरं ते जाऊ दे धनी, दोन दोन बाळाचं करणार कोण? तो म्हणतो, मंडळी आम्ही करू की.
पण तुम्ही आमच्यासाठी एक करा, किती राग आला ना घर सोडून जाऊ नका. आणि अजून एक इच्छा आहे, आईसाहेबांचं लग्न झालं पाहिजे. आता अक्षराचा चेहरा पडतो. आजी देवाला नमस्कार करत असते आणि म्हणते, देवा आता समद ठीक होऊ दे, माझ्या भुईला तिचा संसार मिळू दे. ते आता बरंच काही बोलत असते. हे दुर्गे ऐकून म्हणते, काय गे आत्ते एवढी काय मागतीये? आजी सांगते, सुख शांती आणि समाधान. दुर्गे म्हणते, म्हणजे देवाला लावला की वशीला पैसे दे म्हणून. आजी म्हणते, आता मी कुठं पैसे मागितले? दुर्गे म्हणते, सुख म्हणजे पैसा, शांती म्हणजे धन आणि समाधान म्हणजे आयुष्याराम. आजी म्हणते, हे तुझ्यासाठी आहे, आमच्यासाठी नाही. बरंच काही बोलू म्हणते, दुर्गे विसरली की काय स्वतःची परिस्थिती? तू गरिबीतून आलेली आहे. आता आजी दुर्गीचा चांगलाच माज उतरवते. रूममध्ये जाते आणि मंगलाष्टक गुणगुणत बाहुलीला मुंडोळ्या बांधत असते. अक्षरा म्हणते, आजी वाव किती छान मंगलाष्टक म्हणताय. उद्या कोर्ट मॅरेज होणार, तिथे तुम्हीच मंगलाष्टक म्हणा, म्हणजे कसं पारंपरिक लग्न वाटेल. आजी म्हणते, काहीतरी काय सुनबाई, तुला माहिती आहे भुई अशीच लहानपणी बाहुलीला मुंडळी बांधायची आणि मंगलाष्टक म्हणायची आणि अक्षदा टाकून म्हणायची शुभ सावधान. अक्षरांते आजी एका मुलीची गोष्ट आहे. एक मुलगी असते, आईचं तिच्यावर खूप प्रेम असतं. पहिले मुलगी पण सगळ्यांवर प्रेम करते, माया करते, पण नंतर मात्र ती स्वार्थी होते, फक्त स्वतःचा विचार करते. त्या नादात ती एक एक गमवायला लागते. तेव्हा तिचा मुखवटा उतरतो आणि ती मुलगी पहिल्यासारखी होते. तिला जाणू लागतं की आपण काय गमावलं. तुम्हाला माहिती आहे आजी, अधिपती माझ्यावर जीवापाड प्रेम करतात. त्यांना हे प्रेम करायचं कोणी शिकवलं? भुवनेश्वरी मॅडमने. तेव्हाच मला समजलं त्या मनाने खूप चांगल्या आहेत, पण स्वतः मात्र विसरल्या आणि बाबांचं प्रेम ओरबडायला निघाल्या. अक्षरा म्हणते, शिष्याने लक्षात ठेवलं पण गुरु विसरला. आजी म्हणते, सुनबाई तूच भुईला ओळखलं पण भुईने तुला नाही ओळखलं. माझं एक ऐकशील, तू तिला भुवनेश्वरी मॅडम नको म्हणू, आई म्हण. अक्षरा म्हणते, त्यांना आवडेल का? आजी म्हणते, का नाही आवडणार? आई या शब्दामध्ये लई ताकद आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.